महूद खून प्रकरणातील पीडित कुटुंबियांच्या मदतीला धावून आले दीपक आबा स्वर्गीय सुनील कांबळे कुटुंबियांना केली एक लाख रुपयांची मदत स्वर्गीय आमदार काकासाहेब साळुंखे पाटील व स्वर्गीय हरिभक्त परायण शारदा देवी पाटील यांचा समाजकारणाचा वारसा लाभलेले माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील हे नेहमी समाजातील सर्व घटकांच्या सुखदुःखात नेहमी सहभागी असतात उभ्या आयुष्यात आबांनी जात धर्म पक्ष पार्टीनं पाहता गोरगरीब गरजू लोकांच्या मदतीला धावून जाणारे एकमेव नेते म्हणून आबांची ख्याती सर्वश्रुत आहे त्याचंच एक उदाहरण म्हणजे महूद बुद्रुक येथे अकरा जुलै रोजी मातंग समाजातील युवक सुनील कांबळे यांची समाज मंदिरासमोर निर्घृण हत्या केली होती घटनेचे पडसाद राज्यभर मोर्चे आंदोलनाच्या माध्यमातून उमटले होते घटनेची तात्काळ दखल घेऊन दीपक आबांनी कांबळे कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केलं परंतु कुटुंबियांची अत्यंत गरीब परिस्थिती उघड्यावर पडलेला संसार दोन लहान मुले पाहून दीपक आबांनी कांबळे कुटुंबियांना आर्थिक मदत करण्याचा जाहीर केला प्रशासनाकडून पीडित कुटुंबियांना न्याय मिळेलच मात्र पीडित कुटुंबियांच्या दुःखात सहभागी होत महोद गावभेट दौरा करीत असताना दीपक आबांनी आवर्जून मयत सुनील कांबळे यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांना एक लाख रुपयांची आर्थिक मदत केली व कुटुंबियांच्या पाठीशी कायम राहणार असल्याचा शब्द दिला त्यांच्या शब्द पूर्तीमुळे कांबळे कुटुंब तसेच समस्त मातंग समाज बांधवांनी दीपकाबांच्या संवेदनशील कृतीबद्दल आभार मानले दीपक मान दाखवलेली माणुसकी व संवेदनशीलता मातंग समाज विसरणार नाही असं मत विनोद रणदिवे यांनी मांडलं दीपकाबा यांनी स्वर्गीय सुनील कांबळे यांच्या कुटुंबियांना दिलेली मदत ही दीपकाबा यांच्यातील प्रेमळ व संवेदनशील माणूस दर्शवणारी कृती आहे दीपक आबांनी दिलेलं योगदान व मदत तालुक्यातील मातंग समाज कधीच विसरणार नाही असं अॅडव्होकेट अभिषेक कांबळे यांनी सांगितलं सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा Aplı Hakk'a aplı nüç.